पढ़ेंगे हम कि हमको कोई भी बहका न पाए, पढ़ेंगे हम कि हमको कोई भी लड़वा न पाए, पढ़ेंगे हम कि धर्मों के सही पैगाम क्या है, पढ़ेंगे हम खुदा क्या है, हमारे राम क्या है.
ये नन्हे दीप ही इंसानियत की लौ जलाएंगे. हो इरादा कर लिया है हम इन्हें ऐसा पढ़ाएंगे.
सोलापूर, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांसाठी उपयुक्त असणारे उजनी धरण, यालाच आपण यशवंत सागर म्हणतो. मत्स्य उत्पादनासाठी खूप प्रसिद्ध असं हे एक ठिकाण आहे.
कलम की अब लड़ाई हिंसा और हथियार से है, हमें रहना यहाँ अब अमन से है, प्यार से है.
आपण बारामती या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहेत. हे आहेत सर्व जरेवाडी शाळेतील विद्यार्थी. तर आपण यांच्याशी थोडासा संवाद साधूया. चला तर पाहू. विज्ञान केंद्राच्या आपण जवळ वाट आलेलो आहोत. तू कोणत्या कोणकोणत्या गोष्टींसाठी उत्सुक आहेस? काय पाहण्यासाठी उत्सुक आहेस?
मी आता इथे कृषी केंद्रावर आपण आलेलो आहोत. मी येथील म्हणजे कशा प्रकारे हे यांनी शेती हे कशा प्रकारे शेती करतायत, म्हणजे ते कोणकोणते साहित्य वापरून त्या म्हणजे जे झाडे आहेत, जे रोपे आहेत, त्यांना म्हणजे कसं वाढवतायत, यांच्यासाठी ते कशा प्रकारे खत बियाणे कोणते वापरतात हे पाहण्यासाठी मी उत्सुक आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारची झाडे, फळे, फुले म्हणजे याच्यासाठी हे सर्व बघण्यासाठी मी उत्सुक आहे.
ओके सई, तू या विज्ञान केंद्राला आता भेट देणार आहेस, तुझी प्रतिक्रिया सांग.
अ, मला खूप छान वाटतंय, कारण की मी खूप दिवसा म्हणजे पहिल्यांदा येत आहे इथं आणि मला कृषी खूप अ, विषय आवडतो.
हो.
तर अ, मग त्यासाठी मी आलेली आहे सहलीला. अ, आणि मी असं मला असं वाटतं की माझ्या शेत म्हणजे गावाकडच्या शेतकऱ्यांना पण सांगू शकते की इथं असं होतं, तुम्ही भेट द्या. मी भेट दिली आहे, मी अशाचा अभ्यास केला आहे, असं केलं आहे, असं मी त्यांना सांगू.
कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण आलेलो आहोत. तर काय तुला फील होतंय, तुझी प्रतिक्रिया थोडक्यात?
मला झाडं आणि ह्याचं झाडं वगैरे मला खूप इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये. मग मला तिथं जायचं आहे आणि मला खूप एक्साइटमेंट आहे नक्की तिथं कसं कसं असेल आणि काय काय असेल, कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं वगैरे असतील, पाहण्यासाठी मी एक्साइटेड.
व्हेरी गुड. आताच या ठिकाणी आम्ही कृषी विज्ञान केंद्रा ठिकाणी केंद्राच्या ठिकाणी पोहोचत आहोत. जरेवाडी शाळेतील सर्व विद्यार्थी या केंद्रामध्ये जाण्यासाठी खूपच उत्सुक आहेत. आम्ही सर्व शिक्षक असो, विद्यार्थी असो, प्रत्येक जण आता आतमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या कृषी कृषी विषयक, विज्ञान तंत्रज्ञानाविषयक ज्या काही प्रगती झालेली आहे आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं आता लगेचच आम्ही या ठिकाणी उतरत आहोत. हे सर्व अनुभव घेतल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर आपण प्रतिक्रिया घेऊया सर्व मुलांच्या. आताच काही विद्यार्थ्यांनी खूप छान अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि या प्रत्यक्ष अनुभवातून अजून काही विद्यार्थी सांगतायत याची ओढ आहे. नक्कीच आपण थोड्या वेळामध्ये भेटूया. ओके, आहात आपापले वही पुस्तक दाखवा. ओके, व्हेरी गुड, छान. हे पहा, लगेच विज्ञान केंद्र आलेलं आहे. याच्या गेटवरती आपण आहोत. आ, तुम्ही सर्व या विज्ञान केंद्राला भेट देण्यासाठी उत्सुक आहात. तर लगेच आपण या ठिकाणी खाली उतरणार आहोत. या हे प्रवेशद्वार आहे, या प्रवेशद्वारामधून आपण लगेच खाली उतरणार आहोत. सायन्स आणि इनोव्हेशन सेंटर ऑफ बारामतीच्या प्रवेशद्वारावर एक छानसा फोटो घेऊन लगेचच या कृषी केंद्रामध्ये प्रवेश केलेला आहे. सर्व विद्यार्थी मत्स्योद्यान या ठिकाणी आहे. या संदर्भात परिपूर्ण अशी माहिती घेताना सर्व विद्यार्थ्यांच्या हातामध्ये वही व पेन या ठिकाणी आहे. मोठमोठाले मासे,
Oh my God, तो व्हाईट कलरचा.
वॉटर फिल्ट्रेशन टँक, पांढऱ्या कलरचा मासा आहे या ठिकाणी, खूपच छान. व्हाईट वेगवेगळ्या कलरचे मासे आहेत.
क्या है हमारे राम क्या
अन्नधान्यांवरती प्रक्रिया करून कशा प्रकारे पॅकिंग केली जाते, त्याच पद्धतीने कोणकोणत्या विविध तंत्रज्ञानाचा, विविध मशिनरीचा अवलंब केला जातो याची माहिती देताना दिसते विद्यार्थी.
विज्ञान व तंत्रज्ञानाच्या मदतीने अन्नधान्यावर या ठिकाणी प्रक्रिया करण्यासाठी वापरण्यात आलेले असणारे वेगवेगळ्या तंत्रज्ञानाविषयक मशिनरी,
या ठिकाणी विविध अशा प्रकारच्या मशिनरीज आहेत, ज्याद्वारे आपल्याला विविध पद्धतीने फूड प्रोसेसिंग कशी केली जाते याबद्दल.
बेकरी प्रॉडक्ट्स या ठिकाणी तयार केले जातात. बिस्किट, बेकरी प्रॉडक्ट्स. पहा,
बघा ते क्रीम रोल कसं बनवताय, ते क्रीम रोल बनवताय ते बघा कसे बनवताय.
सर्वांनी एक ऑब्झर्वेशन केलंय का? वरती छतावरती सर्व पहा, सोलार पॅनल बनवलेला आहे. हे सर्व सोलार पॅ प्लेट्स आहेत. काय आहेत हे सर्व? Solar plates. Solar एनर्जीचा उपयोग या सर्व मशिनरी चालवण्यासाठी या ठिकाणी केला जातोय.
या ठिकाणी तब्बल पंधरा ते वीस फूट उंच टोमॅटोची झाडे नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने आकारास आलेली आहेत. खूप छान. यानंतर मधुमक्षिका पालन केंद्रामध्ये
चला चला चला, ज्यांनी बघितलं त्यांनी चला.
एक प्लेट काढायची जमते का नाही?
जमतो. हे काढून दाखवा ना, मधाची दाखवा.
ए, समोर लक्ष द्या.
यांनी काढलंय, क्लीन केलंय, हे सहा महिन्याला क्लीन करते. ए पुढे बघा,
समोर बघा, समोर.
क्या है सूरज भी ये अपना
माश्या बी आपल्यासारख्या वाटणार त्या गावरान ह्याच्यासारख्या नाही, पिवळ्या दिसते ते आपल्या काळ्या आणि लाल असतात. अशा लाल मोहर म्हणलं की लय सावधान असतात.
यानंतर विज्ञान सेंटरमध्ये विविध प्रयोग करताना विद्यार्थी.
एक मिनिट,
यानंतर पायथागोरसचे प्रमेय, कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग,
हे सरळ करेल.
Pythagoras theorem.
Okay okay okay. Strawberry थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? महाबळेश्वर. पण या ठिकाणी कृत्रिम पद्धतीने या ठिकाणी स्ट्रॉबेरी घेतली जाते. पहा, थंड हवेमध्ये.
इकडे टोमॅटो पण येणार, एक सोबत दोन येणार. तुम्ही एकदा एका झाडाला पाणी घालायचं, एका झाडाला खत द्यायचं, सगळं त्याच्यातून दोन जणांचं उत्पन्न निघणार आहे तुम्हाला.
आज से
ह्या फांदीला पूर्ण वांगे तयार. हा, याला फक्त वांगच तयार होणार, खाली वांगच आहे ना इथं, वांग्याला वांगच इथं तयार होणार. दुसरं इकडे आपण टोमॅटो लावलेला आहे, तो टोमॅटो तयार होणार. कलम कसं केलं तसं? हा, दोन कलम करून केलेलं आहे. जसं तुम्ही आता याला आंब्याला याला करता ना.
इरादा कर लिया है हम इन्हें ऐसा ऐसा पढ़ाएंगे।
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला क्षेत्रभेट अहवाल लेखन या ठिकाणी करायचं आहे. क्षेत्रभेट अहवाल लेखन करताना वरती सुरुवातीला अगोदर क्षेत्रभेट अहवाल लेखन असं नाव टाका, या पद्धतीने दिलेलं आहे. त्यानंतर खाली पी एम श्री जी प प्राथमिक शाळा जरेवाडी केंद्र पिंपळवंडी असं नाव टाका. यानंतर तुम्हाला स्वतःचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर ठिकाणाचं नाव लिहायचं आहे. आपण ज्या ठिकाणी भेट दिलेली आहे ते कृषी विज्ञान केंद्र बारामती. त्यानंतर दिनांक आणि वार या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सहभागी व्यक्ती यांच्याविषयी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी माहिती लिहायची आहे. तुम्ही इयत्ता सहावी ते आठवी मुले व शिक्षक असं थोडक्यामध्ये लिहू शकता. हे सर्व लिहिल्यानंतर तुम्हाला या क्षेत्रभेट अहवालाचं लेखन करताना विषय लिहायचा आहे. जो विषय आहे कृषी विज्ञान केंद्र बारामती क्षेत्रभेट, हा जो आपला विषय आहे. मित्रांनो, हे अहवाल लेखन हे भूगोल विषयामध्ये इयत्ता दहावी असेल किंवा एकूणच आठवी नववी या वर्गांमध्ये खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित लिहिता येणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हा विषय लिहिल्यानंतर आपल्याला क्षेत्रभेट अहवाल लेखन करताना व्यवस्थित अशी प्रस्तावना लिहायची आहे. या प्रस्तावनेमध्ये विषयाचा परिचय आणि अभ्यासविषयक या क्षेत्रभेटीचं एकूणच महत्त्व या प्रस्तावे प्रस्तावनेमध्ये सारांश रूपाने आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणाला भेट दिलेली आहे असे जे आहे कृषी विज्ञान केंद्र याविषयी थोडक्यात माहिती तुम्हाला लिहायची आहे. यानंतर आपला जो क्षेत्रभेट आहे या क्षेत्रभेटाचा उ क्षेत्रभेटीचा उद्देश किंवा हेतू काय आहे, उपक्रम निवडण्याचे हे कारण काय आहे, याचं वेगळेपण काय वाटलं तुम्हाला आणि त्याची तुम्हाला उपयुक्तता कशा पद्धतीने वाटली याच्यामध्ये थोडक्यात तुम्ही माहिती लिहायची आहे. त्यानंतर माहितीचं संकलन तुम्ही जे उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे, काल दिवसभर तुम्ही विविध विषयांविषयी माहिती तुमच्या नोंदवहीमध्ये लिहून घेतलेली आहे. या लिहिलेल्या माहितीचं लेखन तुम्हाला आता व्यवस्थित करायचं आहे आणि हे लेखन करताना ते खरे असायला पाहिजे आणि त्याचबरोबर ते अचूकही असायला असणं आवश्यक आहे. लेखन करताना भाषा सोपी असावी, त्याचबरोबर प्रमाण भाषेचाही वापर करायला पाहिजे आणि एखाद्या विषयाचं लेखन करताना ते सारांश रूपाने लेखन असावं.
नाहीतर एखाद्या मुद्द्याविषयी तुम्ही डिटेलमध्ये लिहिण्यापेक्षा त्याचं सारांश रूपानं लेखन असावं. जे घडले, जसे घडले त्यानुसार आपल्या क्षेत्रभेट अहवालामध्ये आपलं सर्व लेखन यायला पाहिजे. आणि ही सर्व माहिती लिहित असताना त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला वेगळे पण काय जाणवलं, वेगवेगळे वैशिष्ट्यपूर्ण माहिती, वेगवेगळ्या विभागामधील जी आपण वेगवेगळ्या ठिकाणी भेट दिलेली आहे त्यांच्याविषयी माहिती तुम्ही त्या ठिकाणी लिहिली गेली पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये स्वतःच्याच मनाने वेगळी काही माहिती लिहिणं किंवा स्वतःचे विचार वेगळे काही लिहिणं हे अपेक्षित नाही आहे. जे तुम्ही पाहितलं आहे त्यानुसारच त्या ठिकाणी लेखन करायचं आहे. तुमचा हा क्षेत्रभेट अहवाल अपुरा, अर्धवट किंवा विस्कळीत प्रमाणात, विस्कळीत स्वरूपात तुम्ही लिहिता कामा नये. तुम्ही तो परिपूर्ण असा लिहायचा आहे. आणि हा संपूर्ण अहवाल लिहिल्यानंतर आपले जे विभाग प्रमुख आहेत किंवा मुख्याध्यापक आहेत किंवा तुमचे वर्ग शिक्षक असतील त्या ठिकाणी तुम्ही त्यांची स्वाक्षरी घ्यायची आहे आणि पूर्ण सविस्तर असा हा अहवाल तुम्ही लेखन करायचा आहे. लेखन करताना अतिशय व्यवस्थित सुंदर हस्ताक्षर त्या ठिकाणी काढणं आवश्यक आहे. सुंदर हस्ताक्षरामध्ये पूर्ण लेखन व्यवस्थित करा. या क्षेत्रभेट अहवाल लेखनास तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही हा क्षेत्रभेट अहवाल उत्कृष्ट पद्धतीने लिहिताल ही एक अपेक्षा.